बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. solapur विजापूर रस्त्यावर विना चालक ट्रक असल्यामुळे अपघात झालेला आहे. वीस बाईक चिरडल्या गेलेल्या आहेत. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, विनाचालक ट्रकचा अपघात झालेला आहे. उतारावर लावलेल्या ट्रकनं वीस बाईक चिरडलेल्या आहेत. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. solapur विजापूर रस्त्यावर विनाचालक ट्रकचा हा अपघात झाल्याचं पाहायला मिळतंय आणि वीस बाईक या चिरडल्या गेलेल्या आहेत. उतारावर लावलेल्या ट्रकनं वीस बाईक चिरडल्या आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहित पाटील यांच्याकडून. रोहित, नेमका काय सगळा प्रकार घडलाय?
लागवी एखाद्या चित्रपटात दाखवण्यासारखा प्रकार सोलापुरातील विजापूर solapur रस्त्यावरती घडला आहे. solapur शहरात जड वाहतूक बंद करण्यात आली आहे. नऊ नंतर जड वाहतूक जी आहे ती सुरळीत आणि शिथिल करण्यात येते.
हम्म
अशाच पद्धतीचा एक ट्रक रस्त्याच्या कडेला थांबला होता. मात्र उतारावर ती गाडी अचानक न्यूट्रल झाल्यामुळे जवळपास ट्रकनं विनाचालक ट्रकने वीस मोटरसायकली आणि दोन रिक्षा आहेत त्या चिरडल्या आहेत.
हम्म
यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवित हानी झाली नाही. मात्र प्रसंगावधान राखून काही नागरिकांनी ट्रकला थांबवण्यात आलं आहे. लागवी
रोहित, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हा सगळा प्रकार झाला असेल तेव्हा मात्र प्रचंड गोंधळ उडाला असेल. काय नेमके त्या ठिकाणाची परिस्थिती होती त्या क्षणी जेव्हा हा सगळा प्रकार होत होता तेव्हा?
लागवी ज्या पद्धतीने आपण दृश्यामध्ये बघत आहोत की नागरिक जे आहेत ते आजूबाजूचे ओरडत आहेत. हा ट्रक चालू असताना कोणाच्याही लक्षात आला नाही. मात्र लोकांची अचानकच अशा पद्धतीनं ट्रक रस्ता सोडून रस्त्याच्या दुसऱ्या कडेला गेल्यानंतर अचानक धावपळ उडाल्याचं परिसरातले लोक सांगतायत. एकूणच परिसर लोक जे आहेत प्रसंगावधान राखून आजूबाजूला झाले. मात्र ज्या ज्या ठिकाणी गाडी पार्क केलेल्या होत्या त्या गाड्या सगळ्या यात खाली चिरडल्या गेलेल्या आहेत. यामध्ये दोन रिक्षांचा सुद्धा समावेश आहे.
हम्म
मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. लागवी
रोहित, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही खरं तर सुदैवाची, फार सुदैवाची बाब आहे. पण या सगळ्या प्रकारानंतर मात्र पुन्हा एकदा वाहतूक व्यवस्थेचे आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीच्या सुरक्षा व्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत.
निश्चितच लागवी या घटनेनंतर पुन्हा एकदा solapur शहरातील वाहतूक व्यवस्थेचे किती तीन तेरा वाजले आहेत हा प्रकार समोर आलाय. solapur शहरातील जड वाहतुकीमुळे अनेक छोटे मोठे अपघात घडत होते. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं आता सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत बंदी घातलेली आहे शहरातील जड वाहतुकीला. त्यामुळे अनेक शहराच्या बाहेर अशा प्रकारचे ट्रक जे आहेत दिवसभर सात ते नऊ काळात शहराच्या चारही बाजूच्या रस्त्यावरती थांबलेले असतात. त्यातूनच हा असा प्रकार घडलेला आहे. लागवी
हा सगळा प्रकार घडल्यानंतर वीस बाईक चिरडल्या गेल्यानंतर आता तरी या ठिकाणी कोणी प्रशासनाचा दाखल झालाय का?
हा प्रकार घडल्यानंतर सध्या solapur आयुक्तालयातील वाहतूक शाखेचे जे कर्मचारी आहेत ते तिथे आता पोहोचलेले आहेत. वाहतूक शाखेचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत. सध्या ज्या मोटरसायकली ज्या चिरडल्या गेलेल्या आहेत ते कोणाच्या आहेत, त्या संबंधित त्या मोटर दुचाकी चालकाचे कोण आहे, दुचाकी चालक याचा शोध घेत आहेत आणि त्या तो जो ट्रक ज्याचा आहे, कोण चालक आहे याचाही सुद्धा शोध ते घेत आहेत. लागवी.
निश्चित रोहित, या संदर्भात तुमच्याकडून अधिक जाणून घेणार आहोतच, पण यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूया. solapur विजापूर रस्त्यावर हा सगळा विचित्र अपघात घडलेला आहे. ट्रक आहे तो एका कडेला रस्त्यात लावलेला होता, कारण अवजड वाहतूक या ठिकाणावरून बंद करण्यात आलेली आहे काही काळादरम्यान, आणि अचानक हा ट्रक, विनाचालक हा ट्रक होता, तो न्यूट्रल झाला आणि उतारावरून पुढे गेला आणि पुढे सरकल्यानंतर मात्र तिथं असलेल्या वीस बाईक चिरडल्या गेल्या.